SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला PL ग्रुपच्या पुढाकाराने मीरा दातार बाबा संदल उत्साहात. सविस्तर वृत्त असे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांची सर्व धर्म समभावाची संकल्पना जोपासत PL ग्रुपच्या माध्यमातून काल दिनांक 9 डिसेंबर रोजी मुस्लिम बांधवांसाठी पवित्र असलेल्या मीरा दातार बाबा संदलची उत्साहात सुरुवात करण्यात आली. ही सुरुवात ढोल ताशांच्या गजरात आणि सजविलेल्या घोडागाडीने स्वारबाबा नगर येथील कांबळेवाडीपासून करण्यात आली. या प्रसंगी सातपूर येथील रिजविया मस्जिद तसेच परिसरातील 4 दर्गेच्या ठिकाणी फातिया पठण करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे, धीरजभाऊ शेळके, चेतन खैरनार, रोहन पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जुबेदा अन्सारी, नसीम कोकणी, निसार कोकणी, अल्ताफ निसार कोकणी, रोहित मस्के, बाबू रिजवी, सागर पंडित, किशोर बरतडे, किरण शेवाळे, शेरू अन्सारी, बिल्लू रिजवी, विक्रांत चित्ते, गणेश तायडे, विश्वास पगारे आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान हजारो भाविकांनी या संदलनिमित्त महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी बोलताना युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
औज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. अल कलमा अल तय्यब ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी स्वारबाबानगर येथे पीर मीराबाबा संदलची यात्रा उत्सव असतो. खऱ्या अर्थानं इथे सर्व धर्मीय लोक आम्ही मोठ्या उत्साहात हा संदल उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. यावर्षी माझे लहान बंधू सन्मान्य भूषणभाऊ लोंढे, सन्मान्य धीरजभाई शेळके, सन्मान्य रोहन पाटील, सन्मान्य संतोष शेट्टी पवार, सन्मान्य चेतन खैरनार, दिनेशदादा जाधव आणि मेन कार्यक्रमाचे आयोजक आमचा अल्ताफभाई कोकणी, विश्वास पगारे व त्याचे सर्व टीम यांनी सुंदर आयोजन केलं आणि आम्हाला जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे, सर्व नगरवासियांचे आभार मानतो. आणि आम्ही सालाबादाप्रमाणे मुन्ने आप्पाचे आशीर्वाद आमच्याबरोबर असतातच, पण खऱ्या अर्थानं स्वारबाबा नगरमध्ये सर्व धर्म समभाव, प्रकाश लोंढे एकच नाव अशा हेतूने आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात येथे होत असतो. या कार्यक्रमाला सर्व मंडळी आली, सर्वांनी सस्नेह भोजनाचा आनंद घ्यावा ही सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय संविधान.
आमचं सगळं मंडळ आहे इथं आणि
आलेल्या सर्व मंडळाने.
आलेल्या सगळ्या मंडळांनी जेवण करून गेल्याशिवाय जाऊ नये, जेवण केल्याशिवाय जाऊ नये. आणि आमच्या इथं सहकार्य करणारे नाना लोंढे, भूषण लोंढे आणि दीक्षाताई लोंढे यांचं पूर्ण म्हणजे परिवारला आम्हाला साथ आहे आणि आमचं सगळं साथ देतात. आमच्या इथं सगळं जातीवादाचे लोक एक संगती असतात आणि सगळं जाती धर्माचे लोक सगळे आमच्या संगती असतात आणि इथं कोणाचा जातीवाद नाही आहे.
जाती धर्माचे.
सगळं एकत्र राहून सगळं उत्सव करतात, आनंद घेतात आणि देवाची भक्ती करतात.
तर सामाजिक कार्यकर्त्या जुबेदा अन्सारी यांनी आभार मानले. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.